मंडळी, उषा चव्हाण आणि दादा कोंडके यांची जोडी कायमच मोठ्या पडद्यावर हिट राहिली आहे. उषा चव्हाण याने दादा कोंडके यांच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांसोबतही काम केलं आहे. तर मंडळी, उषा चव्हाण यांचा नातूही लवकरच मराठी मनोरंजन सृष्टीत पदार्पण करत आहे. नुकताच त्याचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. तर मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री उषा चव्हाण यांचा धाकटा नातू रोहन कडू देशमुख याचं मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं आहे. या सोहळ्यानिमित्त उषा चव्हाण यांनी त्यांच्या आगामी प्रोजेक्टचीही घोषणा केली आहे. उषा चव्हाण यांचा मुलगा हृदयनाथ कडू देशमुख हे निर्माते आणि दिग्दर्शक म्हणून मराठी सृष्टीत दाखल झाले आहेत. लवकरच ते एक नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. या गाण्यातून ते रोहनला कलासृष्टीत लॉन्च करणार आहेत. एवढंच नाही तर आजी आणि नातवाचीही सुरेख जोडी प्रेक्षकांना गाण्यातून एकत्र पाहायला मिळणार आहे. तर या नवीन प्रोजेक्टसाठी अभिनेत्री उषा चव्हाण आणि त्यांच्या नातवांना मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.